राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनल संध्याकाळच्या बातमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. घरफोडी चोर करण्याच्या उद्देशाने आरतखेडा भागात आलेल्या संशयित आरोपी अतिश अशोक पवार यास पोलिसांनी रंगेहात पकडले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर येथील सराईत जबरी चोरी व घरफोडी करणारा आरोपीस अखेर जाफराबाद पोलिसांनी केली अटक. जाफराबाद शहरासह परिसरातील गावामध्ये घरफोडी आणि चोऱ्याचे प्रमाण वाढले. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते. कुंभारी येथे नुकतीच जबरी चोरी झाली आहे. त्याचा शोध घेत असताना पोलिसांना आरतखेडा परिसरात अनोळखी इसम फिरत असल्याबाबतची माहिती मिळाली. पोलिसांनी फिल्म स्टाईलने पाठलाग करीत चौघापैकी एकास पकडून ताब्यात घेतले. कुंभारी येथील चोरीमध्ये त्याचा सहभाग असल्याची कबुली आरोपींनी पोलिसांना दिली. पोलिसांनी रंगेहात पकडल्यानंतर आरोपीकडून ताब्यात घेतलेल्या वस्तू: लोकरीचे 7 हातमोजे, लोकरीच्या कानटोप्या 4, छिद्र असलेले 3, 3 शर्ट, 3 पॅन्ट, 2 बॅटरी, गिरमीट, 1 चाकू, छुरी, छोटी कानस असे चोरीसाठी लागणारे साहित्य मिळून आले. कुख्यात आरोपी आतिश अशोक पवार हा नवपूरवाडी, तालुका गंगापूर येथील असल्याचे सांगितले. इतर आरोपी मक्याच्या शेतातून पळ काढून पोबारा केला. पुढील तपास पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रतापराव इंगळे, उपनिरीक्षक वसुदेव पवार, वैशाली पवार, श्री नेमाने यांच्यासह.
<clears throat> Jafrabad police स्टेशनमध्ये कुंभारी या गावामध्ये रात्री घरफोडीचे प्रकार झाले होते. त्या ठिकाणी तात्काळ आम्ही वरिष्ठांच्या आदेशानुसार भेट देऊन त्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे 3 पथकं कार्यान्वित करण्यात आले होते. एक पथकातील पोका जाधव ते माहोरा या भागामध्ये संशयित आरोपीचा शोध घेत असताना त्यांना माहिती मिळाली की 4 आरोपी संशयित हे आरतखेडा फाटा या ठिकाणी थांबलेले आहेत आणि ते चोऱ्या करण्याचे कट्टर आहेत. म्हणून पोका जाधव त्यांनी स्थानिक लोकांच्या मदतीने त्या ठिकाणी जाऊन त्या आरोपीला पकडण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी 2 आरोपी 2 मोटरसायकलवर आरतखेडाकडे पळाले व 2 मक्काच्या शेतात पळाले. आमच्या पथकाने त्याचा पाठलाग करून एक आरोपी ताबडतोब त्याला रंगेहात पकडले. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला विचारपूस केली असता त्याचं नाव अतिश अशोक पवार, वय 28 वर्ष, हा नवापूरवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या भागातील असून याच्या विरोधात कन्नड, वाळूज, हर्सुल अशा पोलीस स्टेशनला जबरी चोरी, जीवघेणा हमला, दुखापतीचे गुन्हे असे गुन्हे दाखल आहेत. आणि या आरोपीच्या जवळ असलेले सॅकची जप्ती घेतली असताना त्यामध्ये घरफोडी करण्यासाठी असणारे साहित्य, लागणारे सर्व साहित्य असे एकूण 16 आयटम त्या ठिकाणी मिळालेले आहेत. यावरून सदरचा आरोपी हा अट्टल गुन्हेगार असल्याने त्याच्या विरोधात पोलिसांनी भारतीय न्याय सुरक्षा कलम 313 नुसार कारवाई केलेली आहे. आणि सदरच्या आरोपीने कुंभारी येथील घरफोडी केल्याचे तपासात निष्पन्न होत असल्याने या गुन्ह्यात सुद्धा त्याला अटक करून पुढील तपास करीत आहोत. सदरची कारवाई ही जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री आयुष नोपानी सर व उपविभागीय पोलीस अधिकारी दराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जामनेर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी करीत आहेत.
डिपार्टमेंट.
त्यामध्ये जो त्या ठिकाणून जे काही वस्तू गेल्या होत्या, काही वस्तू गेल्या होत्या, काही घरी थांबल्या ठेवल्या होत्या, त्या वस्तू मॅच झालेल्या आहेत आणि मुद्देमाल रिकव्हरीसाठी एक स्वतंत्र पथक आपण नेमलेलं आहे, तोही लवकरात लवकर मुद्देमाल रिकव्हर होईल.
हा जो गुन्हेगार आहे याने ते कबूल केलं का सर, असं काही माहिती?
गुन्हा आरोपीला आपण घेऊन ताब्यात घेऊन त्या ठिकाणी पडताळणी केली आहे, तर त्या ठिकाणच्या आजूबाजूच्या लोकांनी त्या आरोपीला ओळखलं आहे आणि आरोपीने या गुन्ह्याच्या संबंधाने अटक केल्यानंतर त्याच्याकडून सविस्तर व जबाब.